Hello everyone, welcome to Double Academy. पहा, ब्रुहनमुंबई महानगरपालिका या रिगार्डिंग तुमची एक्झाम जी आहे ती झालेली होती. तुमचा रिझल्ट जो आहे तो कधीपर्यंत डिक्लेअर होणार आहे, अद्ययावत निवड यादी जी आहे ती कोण कधीपर्यंत डिक्लेअर होणार आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये दिवाळी निमित्त सध्या मेगा ऑफर जी आहे ती सुरू आहे. त्यामध्ये ज्या पण वेगवेगळ्या एक्झाम्स तुमच्या कंडक्ट केल्या जातात त्या रिगार्डिंग नवीन बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. मग त्यामध्ये अंगणवाडीची बॅच आहे, नेट, सेट, टी टी, टेट, तसेच N M, J N M आहे, औषध निर्माता, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट सर्वांसाठी नवीन बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. आणि सध्या दिवाळी निमित्त ऑफर सुरू आहे की कोणती पण बॅच जी आहे तुम्ही दोन हजार रुपयांमध्ये परचेस करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, त्यानंतर बघा, आता ही जी काही अद्ययावत निवड यादी तयार झालेली आहे त्या त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण बघणार आहोत. तर बघा, ब्रुहनमुंबई महानगरपालिका यांनी हे डिक्लेअर केलेलं सूचनापत्र आहे. त्यामध्ये बघा, जाहिरात क्रमांक एट थ्री फोर एट असं दिलेलं आहे. त्यामध्ये दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये ब्रुहनमुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक या सहवर्गातील अठराशे शेहेचाळीस रिक्त पदे भरण्याकरिता हे अठराशे शेहेचाळीस जी रिक्त पदं होती त्याच्यासाठी ही ऑनलाईन परीक्षा जी आहे ती कंडक्ट केलेली होती. दोन बारा दोन हजार चोवीस म्हणजे दोन डिसेंबर, सहा डिसेंबर, अकरा आणि बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ला तुमची ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली होती. आणि या कालावधीमध्ये महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर ही एक्झाम जी आहे ती संपन्न झालेली आहे. सदर परीक्षेचा निकाल जो आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला होता. आता कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस अंतर्गत पुढील माहिती जी आहे म्हणजे ज्या ज्या काही विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे मग त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा त्यांना जॉईनिंग लेटर देणं असेल, या सगळ्या गोष्टींची कार्यवाही करण्याबद्दल जी काही सूचना आहे ती दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल असं या सूचनापत्रामध्ये नमूद केलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं या ब्रुहनमुंबई महानगरपालिकेचे कार्यकारी सहाय्यक या या अंतर्गत जे काही एक्झाम कंडक्ट करण्यात आलेली होती त्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी फार चांगली न्यूज आहे बघा की दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत जे काही तुमची प्रोसेस आहे त्याबद्दल माहिती सूचनापत्र जे आहे ते आणखी डिटेलमध्ये डिक्लेअर करण्यात येईल आणि त्यासाठी तुम्हाला जी काही तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डॉक्युमेंट लागणार आहेत त्याबद्दल त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघा, नॉन क्रिमिनल क्रिमिलियर सर्टिफिकेट असेल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र आहे, समांतर आरक्षण प्रमाणपत्र असेल, पडताळणी अहवाल प्राप्त झालेल्या उमेदवारांच्या ज्यांनी हे सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेतलेलं आहे किंवा ज्यांचं झालेलं आहे किंवा होणार आहे त्या सगळं सगळ्या उमेदवारांची उमेदवारांच्या नियुक्तीच्या पुढील कार्यवाहीविषयी कार्यक्रम जो आहे किंवा अद्ययावत निवड यादी जी आहे ती डिक्लेअर करण्यात येणार आहे दहा तारखेला, दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला असं या सूचनापत्रामध्ये नमूद केलेलं आहे. भरती प्रक्रियेअंतर्गत वेळोवेळी प्रसिद्ध होणारी माहिती आणि सूचना जी आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवायचा नाहीये. डिरेक्टली जाऊन वेबसाईटची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. डायरेक्टली जाऊन वेबसाईट जी आहे ती चेक करायची आहे आणि त्यावेळेस तुम्हाला समजेल की एक्झॅक्टली तुमची जी काही जर तुमचं सिलेक्शन झालं असेल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असाल तर त्या केसमध्ये पुढची जी काही तुमची कार्यवाही आहे, मग तो जॉईनिंग लेटर देणं असेल किंवा कुठे तुम्हाला जॉब मिळणार आहे, जॉब लोकेशन वगैरे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती वेबसाईटवरती अवेलेबल होईल. ठीक आहे, तर याविषयी हे सूचनापत्र जे आहे ते डिक्लेअर केलेलं आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सिलेक्ट झालेल्या स्टुडंटची जी अद्ययावत निवड यादी जी आहे ती डिक्लेअर करण्यात येणार आहे. त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तसेच बघा, अकॅडमीमध्ये सध्या नवीन ऑफर सुरू आहे, दिवाळी निमित्त ही ऑफर आहे. तुम्ही कोणती पण कोणत्याही एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल, जसं की A N M, J N M आहे, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, तसेच अंगणवाडी असेल, नेट सेट, टीईटी असेल, तर या रिगार्डिंग या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. पहा, तुम तुम्ही प्रिपरेशन करत आहात पण काही मार्कास्तव तुमचं तुमचं जे एक्झाममध्ये सिलेक्शन होत नाहीये त्या केसमध्ये तुम्ही गायडन्स डेफिनेटली घेऊ शकताय आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर या या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.